मी चिन्मय प्रकाश सावंत. मी भारतीय वन्यजीव संस्था देहरादून उत्तराखंड येथे वन्यजीव संवर्धन वन्यजीव शास्त्र या विषयामध्ये पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेत आहे. तर गेल्या दोन हजार पाच सहा वर्षापासून म्हणजे दोन हजार एकोणीसपासून आम्ही किरकसालो परिसरामध्ये पी बी आर जे आमचं पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टर आपण जे म्हणतो त्याच्या संवर्धनाने आमचं सुरू झालं काम की गावची लोक जैविक विविधता नोंदवही असते की त्याच्यामध्ये गावातील प्रत्येक वन्य प्राण्यांची, फुलपाखरांची किंवा पक्ष्यांची सगळ्या नोंदी आम्ही करतो. मग त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीस वीस पासून आमचं ते लॉकडाऊनमध्ये काम सुरू झालं आणि त्याच अनुषंगाने म्हटलं गावामध्ये आपल्या भागामध्ये कुठल्या कुठले वन्य प्राणी ते आपल्याला माहिती नाही. या भागामध्ये पूर्वीपासून दुष्काळ म्हणून आपला हा भाग बघितला जातो. मग वन्य प्राण्यांचं किंवा पक्ष्यांचं या भागाकडे भरपूर दुर्लक्ष झालेलं आहे. तर आम्ही शोधण्यात आम्हाला चांगलं यश आलं आणि आमची टीम एक तयार झाली. सरपंचांचा आमचा त्याच्यामध्ये पाठिंबा चांगला होता. तर दोनशे दोन प्रजातीच्या पक्ष्यांची आम्ही ते नोंद केली. वन्य प्राण्यांच्या चौदा प्रजाती आमच्याकडे आहेत. तर फक्त हे नोंदीच होत्या आतापर्यंत सगळ्या गोष्टी आमच्या. तर म्हटलं नोंदीनुसार ना आपल्याला एक डिटेल माहिती पाहिजे की या हा प्राणी प्रत्येक कुठल्या कुठल्या भागातले आपले प्राणी आहेत, त्यांचं वर्तन कसं आहे, त्यांची सवय कशी आहे आणि त्याचा शेतीला किंवा इथल्या लोकांना त्याचा कसा उपयोग होतो, त्या हिशोबाने आम्ही हे कार्य सुरू केलं. आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणून संस्था आहे, दिल्ली इथे बेस एन जी ओ आहे की वन्यजीव संवर्धनामध्ये काम करते, तर त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आणि किरकसाल संवर्धन प्रकल्प हा प्रकल्प आम्ही एक वर्षभरापासून राबवतोय. तर त्याच्यामध्ये आमचे तीन महत्त्वाचे गोष्टी आहेत. म्हणजे पहिलं म्हणजे वाईल्ड लाईफ मॉनिटरिंग, जे आम्ही वन्य प्राण्यांची देखरेख किंवा नोंदी करतो. त्याच्यामध्ये दोन मेथड आम्ही वापरल्या, त्या म्हणजे लाईन ट्रान्झिट या सायन्स सर्वेच्या मेथड होत्या. सायन्स सर्वे आणि camera trapping survey. Science survey म्हणजे ज्या ठिकाणी आपण वन्य प्राण्यांच्या नोंदी म्हणजे पगमार्क असतील किंवा त्याच्या पाऊलखुणा असतील, त्याची विष्ठा असेल, तर त्या हिशोबाने आम्ही बघत होतो की कुठले कुठले प्राणी या भागामध्ये आहेत आणि काय काय त्यांची वर्तणूक आहे. दुसरं कॅमेरा ट्रॅपिंग. कॅमेरा ट्रॅपिंगच्या माध्यमातून आपण तरसांची संख्या असेल, लांडग्यांची संख्या असेल ते चेक करत होतो, कारण की आपण प्रत्येक ठिकाणी तर जाऊ शकत नाही. मग कॅमेरा ट्रॅप ही अशी मेथड आहे वन्यजीव संवर्धनासाठी किंवा वाईल्ड लाईफमध्ये की ज्या ठिकाणी पुढून कुठलाही प्राणी किंवा कुठलेही लोक जातील त्याचा फोटो आपोआप घेतात. मग त्यामुळे आपल्याला समजलं की या भागामध्ये काही निशाचर प्राणी पण आहेत की त्यांचा दिवसा दिसणं भरपूर मुश्किल होतं. मग तरस आहे, उदमांजर आहे, नंतर कलिंदर आपण ज्याला पाम सिवेट म्हणतो, असे भरपूर प्रजातीचे आम्हाला एक टोटल एक तेरा प्रजातीचे तरी प्राणी भेटले या भागात. आणि चारही श्वानकुळातले जे चार प्राणी आहेत, आपला भाग हा बऱ्यापैकी गवताळ प्रदेश आणि शुष्क काटेरी जंगलांचा प्रदेश आहे, तर त्याच्यामध्ये लांडगा, तरस, कोल्हा आणि खोकड हे चार प्रजातीचे आम्हाला या भागामध्ये चांगल्या प्रमाणात भेटले.
सध्या या तुम्ही ज्या प्राण्यांची नावं सांगितली आपल्या प्रदेशात वावरते, कोणत्या प्राण्यापासून प्राण्यांना धोका आहे, माणसांना धोका आहे?
तसं बघण्यात गेलं की असं प्रत्येक सगळ्याच प्राण्यांपासून, कुठल्याच प्राण्यांपासून तसं धोका नाहीये, पण कधी कधी लांडगा हा आपल्याकडे नेहमीप्रमाणे आपण जुन्या पण ओळीत आपण म्हणतो की ओवीतला लांडगा म्हणजे जसं लबाड लांडगं ढोंग करते वगैरे, अशा म्हणजे पूर्वीपासूनच लांडग्याची जी अवस्था होती ती एक खालच्या स्तराचा प्राणी किंवा वाघालाच किंवा लोकांनी हे केलं.
हम्म. हम्म.
कारण की जे आपण करिश्मॅटिक स्पीशीज म्हणतो की एकदम सुंदर दिसणारे प्राणी, त्याकडेच लोकांनी जास्त रुची दिलं असेल, बिबट्या असेल किंवा वाघ असेल, मग लांडगा किंवा या प्रजातीकडे लोकांचा भरपूर दुर्लक्ष झालं.
हम्म. हम्म.
आणि लांडगा हा नेहमीच म्हणजे तो एकदम टॉप प्रेडेटरमध्ये येत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये पण आता गवताळ प्रदेशामध्ये तो टॉप प्रेडेटरमध्ये, पण ज्या ठिकाणी वाघाची संख्या चांगली म्हणजे वाघाचं प्रमाण आहे, जसं व्याघ्र प्रकल्प असेल तर त्या ठिकाणी तो थोडासा मिझो प्रेडेटरमध्ये येईल किंवा त्या खालच्या थराचा प्राणी येईल.
हम्म. हम्म.
पण आपल्या या प्रदेशामध्ये तो अपेक्स प्रेडेटर आहे. अपेक्स प्रेडेटर म्हणजे हा उच्चस्तरीय प्राणी आहे, ह्याच्यावरचा पुढचा आपल्याकडे वाघ नाही किंवा बिबट्या नाही.
हम्म.
तर हेच आहे की या भागामध्ये जो पूर्वी आपण माणदेशाचा विचार केला, आपला हा जो प्रदेश होता तो ड्राय डेसिडियस फॉरेस्टचा होता, म्हणजे काटेरी वनांचा प्रदेश होता, बऱ्यापैकी झाडे आपल्या भागामध्ये होती.
हम्म. हम्म.
पण गेल्या सततचा दुष्काळ आणि भरपूर प्रमाणात होत असलेली क्लायमेट आणि बाकीच्या गोष्टींमुळे चेंजेस किंवा माणसांचा पण थोडासा वेगवेगळ्या ठिकाणी हस्तक्षेप झाला, त्याच्यामुळे जी आपल्याकडे हरणं होती बऱ्या प्रमाणात त्यांची संख्या कमी होत गेली थोडी थोडी.
हम्म. हम्म.
कारण की लांडग्याचं जे मुख्य खाद्य होतं ते हरणं होती, काळवीट आणि चिंकारा.
हम्म.
तर आपल्या प्रदेशात काळविटांचा चांगला वावर होता पूर्वी एकोणीसशे पन्नास किंवा त्याच्या आधीचा. तर तो संख्या कमी कमी होत गेली, तर त्याच्यामुळे लांडग्यांची संख्या आता मग त्यांना खाद्य दुसरं राहिलं ते शेळ्या मेंढ्या, ते शेळ्या मेंढ्यांवर त्यांचं थोडंसं गुजराण व्हायला लागलं.
हम्म.
आता आता ज्या ठिकाणी तुम्ही थोडंसं आता निरीक्षण केलं की आता सोलापूर किंवा नानसचा जो प्र प्रदेश आहे, तर त्या ठिकाणी जी आपली हरणे आहेत त्यांची संख्या थोडी बऱ्यापैकी कमी आहे.
हम्म. हम्म.
तर त्या ठिकाणी जे शेळ्या मेंढ्यांचं खाद्याचं जे त्यांचं प्रमाण आहे ते थोडंसं जरा कमी आहे.
हम्म.
पण आता ज्या ज्या ठिकाणी जी वाईल्ड प्रे नाही आहेत, म्हणजे जे काळवीट किंवा चिंकारा नाही, तर लांडगा हा त्यांच्यावरती प्रेडेट करतो किंवा ते खाद्य त्याचं हे होतं.
हम्म.
मग सध्या तरी आता असं संशोधनात आलंय की लांडगा हा शेळ्या मेंढ्यांवरतीच गुजराण करतो.
हम्म. तो माणसाला काय करत नाही.
हा, माणसांचं पण, हा माणसांना तसं तो काय करणार, तसं तो कळपाने राहणारा प्राणी आणि भरपूर डिस्टर्बन्स टॉलरन्स आहे, म्हणजे त्याला असा डिस्टर्बन्स कुठल्याही भागामध्ये राहत नाही.
हम्म.
आता लांडग्याचा समजा कोणाला अभ्यास करायचा असेल तर तो एक दोन वर्षाचा अभ्यास नाही, त्याला भरपूर प्रदीर्घ तपश्चर्या असते.
हम्म. हम्म.
कारण की एक चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष लागतात लांडग्याचा अभ्यास करायला, तरी पण लोकांना नवीन नवीन माहिती मिळत जाते की लांडग्याविषयी किंवा त्या प्राण्याविषयी.
हम्म.
आता माझं जर जरा एक दोन तीन वर्षापासून मी त्या प्राण्याविषयी माहिती घेतोय, पण मला अजून सुद्धा त्या प्राण्याविषयी एवढी माहिती नाही किंवा अजून मी ती माहिती गोळा करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर ग्रासलँड ट्रस्ट संस्था आहे पुण्याची, ती एक चांगली काम करते या वन्य लांडग्यांच्या संवर्धनामध्ये किंवा याच्यामध्ये.
आणि भरपूर कोलॅबरेशन आम्ही त्यांच्यासोबत करून आपल्या माण तालुक्यामध्ये पण आपल्याला चांगलं काम करायचं आहे. आता मेन म्हणजे लांडग्यांचं जे प्रिडेशन होत आहे की शेळ्या मेंढ्यांचं, की त्यांचं प्रमाण आता मला वाटतं पावसाळ्यामध्ये जास्त वाढेल, कारण की जी मेंढपाळ आहेत किंवा धनगर आहेत ती मायग्रेट होऊन आता जी कोकणात गेलेली आहेत किंवा दुसऱ्या भागात गेलेली आहेत, ते आता आपल्या भागामध्ये येत आहेत गवत वाढण्यासाठी. तर हा प्रिडेशनचा हा प्रॉब्लेम आहेच आहे सगळ्या ठिकाणी किंवा लांडगा त्याच्यावर त्याच्यावरती मेन हेच आहे की जे पण मेंढपाळाची जे वाघर आपण म्हणतो ती प्रॉपर ती मेंढपाळांनी बघितली पाहिजे की व्यवस्थित बांधलेली आहे का नाही, व्यवस्थित बांधलेली आहे का नाही किंवा त्याच्यामध्ये कुठे फटी वगैरे राहिल्यात का नाही. ती जर व्यवस्थित बांधलेली असेल तर लांडगा हा आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण की लांडगा हा भरपूर हुशार प्राणी आहे. तो म्हणजे आता समजा त्याला काही खायला नसलं, कुठेही त्याला नाही खायला भेटलं तरी तो जिवंत राहू शकतो, एवढा तो अडॅप्टेबल आहे या प्राण्याच्यामध्ये. म्हणजे असं आहे की भारतातले समजा किंवा कुठलेच प्राणी काही नष्ट व्हायच्या प्रमाणात आले असतील तरी पण भारतीय लांडगा हा नष्ट होणार नाही. हा सगळ्यात जुना लिनियज आहे, म्हणजे डायनोसॉरच्या आधीपासूनचाही लांडगा प्राणी आहे. त्याच्यामुळे लांडगा हा भरपूर हुशार आहे, तर त्याला माहिती आहे की कुठल्या भागातनं कसं जायचं आणि आपल्याला कसं खाद्य मिळणार आहे. आता ज्या ठिकाणी थोडी पण फट राहिली असेल वाघराला किंवा त्या भागाला, तो थोडीशी काढून तो ठिकाणी आतमध्ये जाऊ शकतो आणि तो प्रिडेट करू शकतो त्या सगळ्या ह्याच्यावर. त्यामुळे आपल्याला ते बघितलं पाहिजे की प्रॉपर मेंटेनन्स त्या वाघराचं झालं पाहिजे. तर त्याला त्याची जी टेक्निक आहे मारण्याची, तो ह्याच्यासारखा अँबुश प्रेडेटर नाही, म्हणजे वाघाचा वाघ किंवा मांजरकुळातले जे प्राणी असतात ते अँबुश प्रेडेटर असतात, म्हणजे बसल्या जागी लगेच दाबा धरणार किंवा त्याची जी नखं असतात ते आतमध्ये बाहेरनं अशी बंद असतात वाघ कुळातली नखं, पण श्वान कुळातली नखांची तुम्ही बघाल की ते बंधन नसतात, बाहेर अशी उघडे असतात. त्यामुळे ते तो प्राणी पूर्ण त्याला फाडून करूनच तो नळाला म्हणजे घेत राहतो, खात राहतो असं. तसं श्वान कुळामध्ये असं आहे की तो प्राणी एक दोन खाल्ल्यानंतर लगेच दुसऱ्या प्राण्यावर करेल, पण तसं ह्याच्यात नाही, मांजर कुळात नाही. मांजर कुळामध्ये एक प्राणी घेतला की तो पूर्ण नरड आवळस्तवर तो हे करणार, म्हणजे त्याचा जीव घेतल्यानंतर तो खाणार. श्वान कुळात म्हणजे ते अडॅप्टेबल त्यांच्या नखांमध्ये किंवा त्यांच्या दातामध्ये ते आहे, त्याच्यामुळे तो बऱ्यापैकी दोन तीन शेळ्या मेंढ्यांना मारू शकतो. लोकांचं हेच आहे की व्यवस्थित त्यांनी त्यांचा जो वाघार आहे त्याला प्रॉपर मॅनेजमेंट केलं पाहिजे, की प्रॉपर त्याला कसं व्यवस्थित कुंपण आहे का नाही, किंवा रात्री अपरात्रीच्या वेळेस ज्या ठिकाणी आता वाटतंय की आता या दोन तीन ठिकाणी आता समजा एक वस्ती आहे, वस्तीवर आता दोन तीन ठिकाणी समजा प्रेडेशनच्या घटना घडल्या असतील किंवा पशुधनाच्या घटना घडल्या असतील, तर त्या दुसऱ्या मेंढपाळांनी थोडंसं सावध राहिलं पाहिजे की या भागामध्ये लांडग्यांचा वावर क्षेत्र आहे.
हं. हं.
मग त्यांनी रात्रीच्या वेळीस किंवा काय कुत्री असतात किंवा आपली लाईट चालू ठेवून किंवा लक्ष वगैरे असून की बाबा आपली मेंढरं आहेत किंवा येत आहेत का नाही लांडगे वगैरे, कारण की लांडगा हा भरपूर हुशार आहे, त्याला थोडाही डिस्टर्बन्स झाला नाही तर तो तिकडे नेहमी जाणार त्या ठिकाणी.
हं. तो किती एरियामध्ये फिरतो असं दिवसात?
हा, तर लांडग्याचं असं आहे की आपण एक प्रॉपर सांगू शकत नाही की लांडगा एक दहा किलोमीटर फिरेल किंवा वीस किलोमीटर फिरेल. तो दिवसाला ट्रॅव्हल करतो एक दहा ते बारा किलोमीटर, पण त्याचा जो पूर्ण होम रेंज आहे की त्यांची राहायची जागा किंवा प्रजननाची जागा, खेळण्याची जागा, बागडण्याची जागा किंवा त्याची जी मुवमेंट आहे ती ओव्हरऑल दोनशे किलोमीटरच्या रेंजमध्ये, दोनशे स्क्वेअर किलोमीटरच्या रेंजमध्ये.
हं, हं. हं.
म्हणजे एक लांडगा आरा सहज दोनशे दोनशे ते अडीचशे किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो. कारण की रिसोर्सेस मेन म्हणजे कुठल्याही प्राण्याला आहे की पाणी, चांगलं जेवण आणि राहायची जागा.
हं.
मग त्या प्रा प्राण्याला खाद्यासाठी तो बऱ्यापैकी किलोमीटरपर्यंत जातो.
हं, हं.
आता ज्या ठिकाणी पोल्ट्रींची संख्या चांगली आहे, आता समजा ज्या ठिकाणी लांडग्याची गुहा आहे किंवा ब्रीडिंग डेन साईट आहे, त्या ठिकाणी लगेच पोल्ट्री आहे, तो मोस्टली तो पोल्ट्रीवरती त्याचं गुजराण करेल.
हं, हं. हं.
आणि ज्या ठिकाणी आता त्याला माहिती की या भागामध्ये चांगली मेंढ मेंढ्या आहेत, शेळ्या आहेत, मला चांगलं खाद्य उपलब्ध होणार आहे, त्यामुळे ते त्याचा त्याचा चांगल्या तीक्ष्ण बुद्धीचा विचार करून तो त्याच्यावर प्रेडिक्ट करत असतो.
हं. हं, हं. हं, हं.
मग शेत मेंढपाळांनी हीच काळजी घेतली पाहिजे की आपल्या मेंढ्यांच्या ह्याच्यामध्ये कळपामध्ये लांडग्यांचा वावर आहे का नाही किंवा जवळपास कुठल्या भागात लांडग्यांचा आहे का नाही.
हं.
तसं ॲग्रेसिव्हनी तसं ॲग्रेसिव्हनी ते हल्ला करत नाहीत कधी. ज्यावेळेस त्यांचं जे प्रजनन काळ असतो त्यावेळेस थोडेसे ॲग्रेसिव्ह होतात, पण आपण त्याला हाकलून लावून किंवा ते निघून जातात. आपण बऱ्यापैकी मेंढपाळ असतात ते समूहाने असतात थोडेफार, त्यामुळे ते निघून जातात.
हं.
तरस तरसापासून तो धोका नाही. आता समजा दिवसा लांडगा असेल तर लांडगा आपल्याला दिवसाही दिसू शकतो बऱ्यापैकी माळरानावरती किंवा दुसऱ्या भागामध्ये. आणि जो तरस आहे तर तरस हा पूर्णतः निशाचर प्राणी आहे, तर त्याची दिवस सुरू होतो त्याचा रात्री रात्री सात आठ नंतर तरस बाहेर पडतात आणि मेलेलं कुजलेलं जनावर आपल्या शेताच्या आजूबाजूला असेल किंवा आपल्या घराशेजारी कुठेही असेल ते मेलेलं कुजलेलं जनावर खातात.
हं. हं. हं.
म्हणजे गिधाडं जी स्वच्छता दूत होती आपल्या भागात की मेलेलं कुजलेलं खायची, स्कॅव्हेंजर्स होते, तसंच तरस हा मेलेलं किंवा कुजलेलंच मांस खातात.
हं. हं. हं, हं.
ज्याला ऑपॉर्च्युनिस्ट हंटर आहे, म्हणजे त्याला लगेच काय असं समजा शेळी मेंढी किंवा लगेच त्याला भेटलंय पुढं, आता समजा तरस चाललाय आणि त्याला लगेच छोटी शेळी किंवा मेंढी भेटली तर त्याच्यावर तो हल्ला करेल आणि खाईल जिवंत.
जिवंत. हं.
नाहीतर तसा जिवंत प्राण्याला तसा तो हल्ला करत नाही, तो पूर्णही मेलेले कुजलेलंच मांस खाणार.
हं, हं. हं.
आता समजा लांडग्यांनी मारलेले जे शेळ्या मेंढ्या आहेत तशाच काय काय ठिकाणी राहिलेल्या असतात किंवा कुठल्या ठिकाणी काही जनावरं रोगाने मरतात तर त्या ठिकाणी तरस येतातच.
हं. मेले.
आणि ज्या ठिकाणी कचरा किंवा पोल्ट्री वेस्ट वगैरे जास्त आहे तर मांस घेण्यासाठी हा तरस येतच असतो.
हं, हं. हं. हं.
तो हा निशाचर प्राणी. किंवा तरस आणि हा जो लांडगा आहे यांच्या बिहेवियरमध्ये, सवयीमध्ये भरपूर फरक आहे.
हं, हं.
आता पावसाळा सुरू झालाय, अं, जे अं, साप निघतात, किडे निघतात, तर आपल्या भागामध्ये कोणत्या प्रजातीचे साप आहेत आणि त्यापासून लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
हम्म. हम्म. तर बघा, पूर्ण भारतामध्ये चारच प्रजातीचे साप विषारी आहेत.
हम्म.
घोणस, मन्यार, नाग आणि फुरसे.
हम्म.
हे बिग फोर आपण ज्याला म्हणतो आणि ते चारही साप आपल्या भागामध्ये आढळतात.
हम्म.
तर त्यातल्या त्यात जो फुरसा आहे, सॉ स्केल्ड वायपर त्याला आपण म्हणतो, तो पावसाळ्यामध्ये अ, जास्त करून आपल्याला आढळून येतो. आणि तो पण बऱ्यापैकी त्याचा जो अधिवास आहे तो असा खुरटी झुडपं किंवा ज्या ठिकाणी दगडांचा अ, थोडाफार प्रदेश असेल किंवा दगडा दगडांचं प्रमाण ज्या ठिकाणी जास्त असेल तर त्या ठिकाणी दगडाच्या खाली हा प्राणी दिसतो, सॉरी हा साप दिसतो बऱ्यापैकी.
हम्म.
आणि मोजून हा दोन किलोमीटरच्या सॉरी दोन मीटरच्या रेंजमध्येच असतो.
हम्म.
जास्तीत जास्त दोन मीटरपर्यंत वाढतो. आपल्याला वाटेल की ते सापाचं पिल्लू आहे, ते सापाचं पिल्लू नसून तो अडल्टच आहे, पूर्ण वाढलेला साप आहे. आणि तो असा वेटोळे करून बसतो आणि त्याचं करवतीसारखा तो आवाज काढतो, म्हणून त्याला सॉ स्केल म्हटलंय.
हम्म.
करवतीसारखा जर आवाज काढत असेल आणि जिलेबीसारखा तो आकार काढतो, बसतो जिलेबीसारखा, तर त्याच्यामुळे त्याच्यावरून लगेच लक्षात ठेवायचं की हा तर हा फुरसा साप आहे आणि ह्याच्यापासून तो आपल्याला सावधगिरी देतो, त्यापासून लांब राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याचे फोटो वगैरे पण आपण पोस्टर वगैरे आहे, तुम्हाला ते नंतर शेअर करेन की म्हणजे ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा.
हम्म. हम्म.
आणि दुसरा जो आहे घोणस साप, जो घोणस साप आहे आणि जो फुरसा साप आहे दोन्हीही ओव्हिव्हिपेरस. ओव्हिपेरस म्हणजे त्यांची अंडी नसतात, तर डायरेक्ट पिल्ल जन्माला ते घालतात.
हम्म.
तर त्याच्यामुळे पोटामध्ये अंडी असतात त्यांची आणि नंतर ते पिल्ल जन्माला घालतात डायरेक्ट. त्यामुळे हे साप बऱ्यापैकी आपल्या मानवी वस्ती शेजारी थोडे लांब असतात, पण मानवी वस्ती शेजारी हे आपले नाग आणि मण्यार हे साप असतात.
हम्म.
मण्यारचं वैशिष्ट्य म्हणजे रात्रीचा आपल्याला त्याला तो जर आपल्याला चावला किंवा असं काय कुणाला चावला तर लगेच ते समजत नाही.
हम्म.
असं वाटतं की मुंगी चावली किंवा काय कुठला तरी किडा चावलाय. रात्री जी माणसं बाहेर वगैरे अंगणात वगैरे झोपतात त्यांना बऱ्यापैकी मरण्याचं कारण तेच आहे की मण्यारचा दंश होऊन मरतात. त्यामुळे मच्छरदाणी वगैरे आपण रात्रीची झोपताना लावली पाहिजे बाहेर वगैरे.
हम्म.
आणि मण्यार सापाला ओळखणं पण भरपूर सोपं आहे की पूर्ण काळा रंगाचा साप असतो आणि त्याच्यावर पांढऱ्या रंगाचे ठिपके असतात असे.
हम्म.
आणि घोणस सापाचं असतो की त्याच्यात अशी नेकलेस सारखी किंवा आपण ज्याला जाळी म्हणतो एक साखळी असते, साखळीसारखी त्याची आकार असते, ते साखळीसारखा आकार असतो.
हम्म. हम्म.
आणि नाग नाग तर आपल्याला माहितीच आहे की फणा काढतो वगैरे तसं.
हम्म.
हे चारच आपले विषारी साप आहेत. आणि प्रॉपर मॅनेजमेंट जसं की आपण कचरा वगैरे न करता, ज्या ठिकाणी उंदरांचं प्रमाण वाढतंय ते ते न करता स्वच्छता राखली पाहिजे आज आपल्या आजूबाजूला. आणि शेतात काम करताना रात्रीचं किंवा जाताना टॉर्चचा वापर आपण करणं, टॉर्चनी जाणं किंवा गाणी लावून जाणं किंवा असं, त्यामुळे वन्य प्राण्यांना पण थोडंसं हे होतं. आणि टॉर्चचा जास्त आणि व्यवस्थित बुटं घालणं. आता समजा रात्री उसाला वगैरे लोक पाणी पाजायला म्हणजे जातात, वेळ होतो त्यांना, तर प्रॉपर बूट घालणं गरजेचं आहे. रात्री अपरात्री कुठल्या भागामध्ये काय साप वगैरे असायचे.
पण बॅटरी आणि बाकीच्या गोष्टीमुळे आपण ते कंट्रोलमध्ये आणू शकतो आणि बऱ्यापैकी साप बिनविषारी आहेत.
हं, हं. हं, हं. आता ह्या प्राण्यांपासून अं, लांडगा असेल, लांडग्यापासून जर हल्ला झाला मेंढपाळाच्या मेंढ्या मेंढरावर, शेरडांवर किंवा पाळीव प्राण्यांवर, तर मदत कशी मिळवायची, काय प्रोसेस आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हां, आता पहिलं म्हणजे तेच आहे की लांडगा हा जो प्राणी किंवा आपल्या भागातले जे जे प्राण्यांचं मी तुम्हाला सांगितलं ते सगळेही वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत शेड्युल्ड वन प्रजाती.
हं.
शेड्युल्ड वन प्रजाती म्हणजे ह्यांना हाय कॉन्झर्वेशन मध्ये ह्यांना म्हणजे पहिल्या स्थानामध्ये येतात किंवा त्यांना त्यांना मारणं किंवा नुकसान करणं हा गुन्हाच आहे.
हं.
तर त्याच्यामुळे त्यांच्या प्रजातींना पण जर प्रिडेट होत असेल किंवा काय होऊ शकतं, मग त्यांना सरकारकडून मदत असते.
हं.
त्याला आपण कंपन्सेशन स्कीम म्हणतो, पशुधन मिळकत म्हणून.
हं.
तर ती वन विभागाकडे प्रत्येक ठिकाणी असते आणि त्याची माहिती आपल्या स्थानिक वन विभागाला देणं गरजेचं आहे.
हं.
पहिले म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीला आणि तिथून ते वन विभागाला जाणं आणि वन विभाग तातडीने पंचनामा करून ती प्रोसिजर सुरू करतो आणि लगेच कंपन्सेशन लोकांना मिळून जातं.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये एकच पर्याय आहे की लोकांचं नुकसान जर होत असेल तर लगेच कंपन्सेशन स्कीम, म्हणजे जे त्या मेंढपाळाचे ते नुकसान भरून निघेल लोक लवकरात लवकर जे पशुधन कंपन्सेशन स्कीम आहे ती लवकरात लवकर त्या मेंढपाळाला मिळाली तर ती प्रोसिजर सुरू होईल, म्हणजे त्यांना चांगलं होईल.
हं. हं. हं.
आता बघा काय झालंय, आता बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये तुम्हाला माहीत असेल की थ्री फेजची लाईट असते आणि त्याचं वेळापत्रक वेळ बदलत असतो.
हं.
एक दुपारी कधी मध्यरात्री एकला जावं लागतं किंवा तीन वाजता जावं लागतं किंवा साडेबारा मध्यरात्री जावं लागतं बऱ्यापैकी शेताकडे लोकांचं.
हं. हं, हं.
आणि लोकांची जी शेती आहे बऱ्यापैकी गावापासून किंवा वस्तीपासून लांब असतात आणि त्या ठिकाणी हा वन्य प्राण्यांचा वावर क्षेत्र असतो.
हं.
जसं मी तुम्हाला सांगितलं, तरस हा निशाचर आहे आणि त्याचा वावर म्हणजे त्याची दिवस आहे तो रात्रच आहे, म्हणजे तो रात्री फिरणार सगळीकडं, दिवसा तो कुठेतरी गुहेत किंवा झाडाच्या आडोशाला येऊन बसणार.
हं. हं. हं.
तर त्याच्यामुळे ज्यावेळेस ही लोकांचं पाणी पाजायला समजा लोक येतात शेताकडे किंवा काय काम करायला येतात लोक शेताकडे, आणि तेव्हाच त्यांचं आणि तरसाचं दिसणं सुरू होतं.
हं.
आणि त्यामुळे लोक आता समजा मी या शेताकडे आलोय, आता हे माझं शेत आहे आणि मला तिथनं तरस दिसलाय आणि पलीकडे हाच तरस पुढे गेल्यानंतर पुढच्या कुठल्या शेतकऱ्याला तो परत दिसलेला आहे.
हं. हं, हं.
मग आता त्यालाही दिसला आणि ह्यालाही दिसला, कारण की हा तरस हा एकच.
हं, हं.
लोकांना काय वाटतं, तरस वाढले, म्हणजे त्यांना वाटतं की मला दिसलेला तरस हा वेगळा आहे आणि त्यांना दिसलेला तो वेगळा आहे.
हं, हं. हं. हं, हं.
तर ते एक नाही, तो एकच तरस आहे.
हं, हं.
मग त्याचं काय झालंय, तुमचं त्यांना दिसणं आणि त्याला यायचं ठीक त्याचे टायमाचा वेळ, ज्याला आपण टेम्पोरल सेग्रिगेशन म्हणतो ह्याच्यामध्ये, ते एकच वेळ झाल्यामुळं दोघांचं जे टायमिंग आहे तो एकाच वेळेस आला, तर त्याच्यामुळे लोक थोडीशी भीतात.
हं, हं. हं, हं.
पण भी भिनी भिण्याचं काही कारण नाही.
हं.
तरस हा शांत प्रजातीचा प्राणी आणि मोस्टली हा समूहाने न राहता एकटा किंवा जास्तीत जास्त दोन ह्याच्यात राहतो किंवा दोन ह्याच्यामध्ये तो फिरतो.
हं.
शक्यतो तो एकटाच असतो आणि हा मेलेलं कुजलेलं मांस खातो.
हं, हं.
म्हणजे एक प्रकारे आपला हा स्वच्छता दूत आहे. म्हणजे आपल्या गावामध्ये जे जी शेळे मेलेली जनावरं वगैरे असतात किंवा जे काही मेलेली काही कुठलेही प्राणी वगैरे असतील तर त्याच्यावर तो गुजराण करतो. म्हणजे आपल्या गावाचा तो एक स्वच्छता दूत, सफाई कामगार आहे. म्हणजे ते आपल्या लोकांना समजलं पाहिजे आणि लोकांनी न घाबरता तो त्याच्या वाटेने निघून जातो.
हं, हं.
त्याला काय मारण्याची किंवा त्याला पळवून लावायची काही गरज नाही.
हं, हं.
नुसतं आपण गाणी लावली किंवा टॉर्चचा प्रकाश दाखवला तरी पण ते पळून जाईल.
हं, हं, हं.
लोकांनी घाबरण्याची काही त्यात हे नाही.
हं, हं.
तर आता पावसाळा सुरू होतोय आणि बऱ्यापैकी साप वाढण्याचं पण प्रमाण वाढते किंवा सर्पदंशाचे प्रमाण पण वाढत चालले, वाढ वाढतील आता. तर ह्याचं मेन शेतकऱ्यांनी आणि मेंढपाळांनी हेच काळजी घ्यायची की आपल्या भागामध्ये जसं मी सांगितले की चारच प्रकारचे आपले साप हे विषारी आहेत आणि लोकांना माहीत नाही की कुठले विषारी आहेत किंवा कुठले बिनविषारी आहेत. तर लोकांनी हीच काळजी घेतली पाहिजे. समजा सापाचा दंश झाला तर त्यांनी लवकरात लवकर अँटीवेनम जे जवळपासचे मेडिकल आहे किंवा जवळपासचे जे हॉस्पिटल आहे तिकडे जाऊन त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि त्याची काळजी म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपण काय करतात, पूर्वी काय करत होते की साप चावला किंवा त्या ठिकाणी काय जखम वगैरे झाली तर ते पूर्ण ते एरिया बांधत होते. पण ते न करता त्याला एक प्रॉपर एक छोटीशी पट्टी लावून ज्या ठिकाणी साप चावलेला आहे त्या ठिकाणी थोडी एक अशी पट्टी लावून आणि नो नॉर्मल बांधून की म्हणजे ते पूर्ण भागात न पसरून त्याला लगेच जेवढ्यात लवकर होईल तेवढं दवाखान्यामध्ये नेणं गरजेचं आहे.
हं.
आणि मग ते सिम्पटम्स सुरू होतातच की तो विषारी की बिनविषारी. समजा बिनविषारी चावला असेल तर ते फक्त थोडं रक्त येतं आणि त्या त्या व्यक्तीला काही त्रास होत नाही दुसरा.
हं, हं.
जर विषारी चावला असेल तर त्याला लगेच त्याचे हार्टबीट्स वाढतील किंवा त्याचं नॉशिया टाईप होईल, म्हणजे त्याला चक्करल्यासारखं होईल, डोळे लाल होतील, फेस येईल, अशा सगळ्या गोष्टीचं हे होईल.
हं, हं.
त्यामुळे तेच मी सांगितलं की काळजी घेणं भरपूर गरजेचं आहे. म्हणजे टॉर्चचा वापर करणे, बूट घालणे व्यवस्थित जर रात्रीचा तुम्ही शेतामध्ये जाताय तर, आणि स्वच्छता राखणे आपल्या घराभोवती किंवा पडकं वगैरे घर असेल किंवा जुनं घर असेल तर कचरा पालापाचोळा नसेल आजूबाजूला की त्या ठिकाणी पण ते साप येतात.
हं, हं.